Good morning, welcome to the new blog. आजचा मेनू आहे टोमॅटोचा सार.
काय काय केलंस त्यासाठी?
ही आता फोडणी आहे आणि हे टोमॅटो ग्राइंड करून घेतलं.
ओके. त्याचा सुगंध तर एकदम छान सुटलाय. ते काय आहे, कालवण आहे की सूप आहे, काय आहे?
ग्रेव्ही आहे, सार आहे, टोमॅटोचा सार.
सार झाला इथे रेडी. इथे तेलाची कढई आणि साईडला गेला तवा. काय बनणार आहे पूजा?
बेसनचा पोळा.
पूजा ज्यूस पिऊ का?
दिसतंय?
काय दिसतंय? कसं आहे?
मीठ जास्त झालं.
तुला ज्यूस देऊ? देऊ का? ते मी बाहेर चाललो. कुठे भेटत नाही. जेवण रेडी होताच फ्रेंड्स. पूजाचा हमेशाच आहे, पटपट पटपट आवरून ठेवते, भांडे जे धुवायला टाकायचे ते धुवून टाकते, है ना?
आणि मग मला बोलतात की काय काम करते तू?
कोण बोलतो?
तू.
हा, मी बोलतो. आता ही कसली तयारी?
रात्री भजीची. माहिती नाही ती कशी होईल ती, पण ट्राय.
कसली भाजी?
मूग भजी.
हे बघा, हा पूजाचा फोन. फोन वाजतोय पण दिसत नाही कोणाचा फोन आला. कधी कधी वाजतच नाही आणि स्क्रीन पण बंदच राहते. ही बॉटल अशी फेकायला आणली की आपण कशाला आणली ते बघ. Lunch is ready friends. And lunch मध्ये आपण काय, बाबू, हर्ष, डॅड, पप्पा सगळंच बोलायला लागलं. हा बेटा, हा ठीक आहे. इथे सर्व झालंय लंच आणि त्याच्यामध्ये टोमॅटोचा सार, पोळा, भात आणि चपाती. हे बघ बेटी, आबा काय बेटी, what is this? तुला माहित नाही काय? हा, मम्मा आणते तुझ्यासाठी. चल.
तुला जर नाही आवडलं तर म्हटलं डाळ आहे.
आवडणार कसा नाही हा सार? बघू, पहिले टेस्ट करून बघू. वा, सिरियसली पूजा, पूजा खूप भारी, खूपच भारी. त्यासोबत आपण मूवी बघतोय सरला 1 कोटी.
काही स्कूलमध्ये इन्क्वायरी केली होती फ्रेंड्स ऑनलाईन, तर त्यांच्याकडूनच कॉल आलाय. ओके फ्रेंड्स, तर बोलणं झालंय. 3:30 वाजेपर्यंत आपल्याला स्कूलमधून बोलवलंय बुग्गूसाठी, बट जास्ती खुशी आताच नको हे करायला, आता जाऊन तिथे इंटरॅक्शन करायचं आहे. स्कूलला जाणार ना? मग चला आपल्याला जायचं, रेडी व्हा. पूजा,
काय ग, काय रे,
त्यांनी 3:30 वाजेपर्यंत बोलवलंय स्कूलमध्ये.
कुठे बोलवलंय? जा बघून ये.
इंटरव्ह्यू घेऊन बघून येतो.
तिला घेऊन जायचंय?
हा, तिला घेऊन जायचं.
तिला घेऊन जायचंय?
हो.
हे तू काय करणार आहेस तिथे जाऊन?
पूजाचं आतमध्ये हे चालू आहे फ्रेंड्स, पूजाचं पार्लरचं काम चालू आहे फ्रेंड्स.
तिला मग रेडी करू? तू आता लगेच निघणार आहे?
हो, त्यांनी 3:30ला बोलवलंय, तर मग
मग रेडी करू तिला?
हो, नाहीतर मी करतो, मला कपडे दे फक्त.
अरे
रेडी काय करायचं आहे?
तिचं पहिलं ते तोंड धु. जेवली तर चांगले कपडे देते छान असे.
ते चांगले कपडे आहेत धुते. हा, बुगूला रेडी करून टाकलं फ्रेंड्स तिच्या मम्माने, आणि तिची मम्मा आता जायला आतमध्ये पार्लरचं काम करायला. बुगू आणि मी आपण दोघंच चाललोय स्कूलमध्ये इंटरॅक्ट करायला तिच्या.
का तिथेच ठेवलंय ते. जा आता. Best, all the best, all the best. Thank you बोल, thank you, bye.
मम्माला हँडशेक करा. मम्मीचे पाय पडा, पाय पडे मम्मीची, मम्मीची पाय.
अरे बापरे ग, मग बोल स्वतःची बोल.
चल इकडे. कुठे चालली तू? पडशील तसं कपडे खराब होतील बटूक. मस्तपैकी स्कूलवाल्यांकडून पण आला आपल्याला ईमेल आणि त्यांनी आपलं अपॉइंटमेंट पण बुक केली आहे. जायचं? चला. आणि मस्तपैकी आपण उबरच करून जाऊ, स्कूटीने Bhaavya काय बसणार नाही. ठीक आहे. आपल्यावर काय बोलणार? नाही टीचर बोल. नाही हॅलो टीचर. काय बोलणार? हे असं लपणार आहे तू जाऊन तिथे. Excited? Happy? So as soon as we enter the room, you are going to say hello to ma'am. Okay? How it is going to be? Hello, ma'am. Which hand? It has to be that one, right? Hello, ma'am. What will you say? Yes. Please add a ma'am or teacher something ahead of it, okay? Let's see friends, कसं जाते आपलं हे पहिलंच इंटरॅक्शन बघूचा. काही एक्सपेक्टेशन नाही किंवा आपण काही हार्ड एक्सपेक्टेशन नाही ठेवू शकत, कारण की आपल्याला पण माहिती आहे बुगू अजूनपर्यंत बोलत नाहीये. ओके, तिथे काय स्किल आहे काय नाहीये. Then to let's hope for good. Let's give it a try. First time Bugu निघाली शाळेसाठी इंटरॅक्ट करायला. इंटरव्ह्यू बघू.
सगळं झालं फ्रेंड्स, एव्हरीथिंग is done. मस्तपैकी इंटरव्ह्यू झाला, इंटरॅक्शन झालं. आता ही पोरगी रडायला लागली, तिला शाळेत अजून जायचं. तिथे एक छोटीशी फ्रेंड भेटलेली, तिथे थोडासा प्ले एरिया होता, टीचर्स होता, मस्तपैकी बुबूने इंटरॅक्ट केलं, थोडंफार खेळली जास्त. तर तिचं तेच रडणं चालू आहे, तिला परत स्कूलमध्ये जायचं आहे. हॅलो पूजा, झालं घरी आल्यावरती सांगतो. आता इथं जिद करायला लागली, हिला टॉईस पाहिजेत. थांब एक सेकंड, ती पाठीच लागली, तिला टॉईस पाहिजे. चल मी घेऊन आलो पटपट घरी. मम्मा बघ काय बोलते, एक सेकंड थांब. मम्मा बघ काय बोलते. <laughs> मम्मा नाही बोलते, नको. हा ठीक आहे, चल घेऊया. अरे आता घेतला, आता ती रडत रडत उभं राहिले, काय करू, राहू दे. घेतो एक गेम आहे छोटासा फिशिंगचा, तो घेतो. मला आवाज कापतो, रेंज रेंज नाही ते पूजा, रेंज नाही पूजा, रेंज नाहीये. चला घे ते, घे घे घे. अरे एक बस झाला, तो फिशिंग वाला आहे तोच घे बस. चल, साखळी कशाला पाहिजे आपल्याला, चल इकडे. शाळेत फ्रेंड्स निघता निघत नव्हती बुगू, तिला इतका आवडला प्रिमायसेस. काय you want to walk now ना? And now onwards you will have to start speaking in English with me beta, please. You will have to interact with me, okay? And this all behaviour like masti and जिदवाला, you will have to reduce it. You will have to work on it now, okay? Will you work on it? School कुठे आहे बुग्गूची? स्कूल कुठे आहे? आली बुग्गूची स्कूल. टाटा करा, टाटा करा, टाटा करा. स्कूलला बाय कर लवकर, तेव्हा स्कूल बघ, bye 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 school. Relief relief. असेच येणार आहे तू घरी? चल लवकर घरी गेल्यावरती खेळ ना, आता खालती कशाला खेळायचं आहे? पकडूनच नेलं पाहिजे घरी, त्याच्याशिवाय घरी येत नाही. पोहोचलो फ्रेंड्स पण घरी. नॉक कर, knock the door, knock the door. शाबाश.
काय आहे ग, तू खेळणं काय घेतलंस?
रिमूव्ह your shoes बेटा. पूजा, कॉंग्रॅच्युलेशन्स.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
यस, काय झालं असेल बोल.
सिलेक्ट झाली का?
यस.
मी म्हटलं तुला शूज घालून जायची काय गरज आहे?
मला तर व्यवस्थित बनून गेलं पाहिजे.
का तुझं काय आहे तिथे?
पॅरेंट्स तसे दिसतील तसं मग ते हे बाळ पण तसं दिसणार ना बाबा.
मग काय बोलले?
मग काय आम्ही बोलत बसलो. ही प्ले ग्रुप मध्ये तिथं प्ले गार्डन होतं, परत पेन पेन्सिल ठेवलेलं, तर तू पेन पेन्सिल होतं तर तू समजून जाते काय करत असेल.
काय ई करत असणार मग?
हा, आणि लिहित पण बसली, क्रेयॉन्स पण प्लस तिथे.
+3 +3.
हा ठीक आहे, पण तिथं घर होतं रे असं, म्हणजे छोटंसं खेळायचं. त्या घरात जाऊन बसली, किचन मध्ये बनवत बसली काय काय चमचे बिमचे घेऊन. आणि मी घ्यायला गेलो ना तिला, चल आता जायचंय, तर दरवाजे बंद करून घेतले.
थांब मी दाखवते. मग
मग काय सगळे हसत टीचर वगैरे होते, पण ही निघताना रडायला लागली. काय ना काय शाळेत जाताना पोरं रडतात, ही बाहेर निघताना इतकी रडते, मला आज जायचं आज जायचं. सगळे हसत होते, स्टाफ, सेक्युरिटी वगैरे सगळे.
हे स्कूलला जायचंय, जाणार आहे स्कूलला?
स्कूल स्कूल कशी विचार?
स्कूल कशी आहे? अशी आहे? किती आहे फीस?
फिश काय फीस नाही, ती फिश बोलते.
फीस किती आहे मी तुला विचार.
फीज जी आपण त्या शाळेची ऐकलेली त्याच्यापेक्षा थोडी कमी आहे. हा, आपण ती वन शॉटमध्ये गेली तर अजून डिस्काउंट आहे, नाहीतर 10 मंथचं पेमेंट आहे. एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज तर खूप आहेत, सिंगिंग, परत काय दुसरे प्ले ग्रुप्स आहेत, परत योगा आहे, योगा, परत काय.
काय आहे? एक दिवस बघून तू एकटा
अरे नाही, तुला माहिती आहे, रोडवरून जाताना मी हमेशा बोलायचो मी भाव्यासाठी स्कूल बघणार, आणि त्या स्कूलमधून स्वतःहून फोन आला पूजा एकदा इन्क्वायरी टाकल्यावर, आणि त्यात Bhaavya क्लिअर पण झाली. त्यांनी थोडंफारच इंटरॅक्ट केलं. ती मॅम एकटी जाऊन तिच्याशी बोलत बसली होती. मी जाऊन येतो बेटा ड्रायव्हिंग स्कूलला, ओके? मी एकटं जाऊन येतो, ओके? तू मस्ती करू नको. तुला कसं नेणार मी? नको, नंतर. Bye bye. चला फ्रेंड्स, आपण जाऊया ड्रायव्हिंग मोटर ट्रेनिंग स्कूलला. आतापर्यंत हायवेवरती आणलोय मस्तपैकी. बघा, ओबरॉय रोड, ओबरॉय मॉलचा रोड आहे हा. सीट बेल्ट पहिलं बसल्या बसल्या 5 गोष्टी करायच्या त्या सगळ्या, परत सिग्नल लाईट, परत स्पीड ब्रेकर्स येतात, ते छोटा स्पीड ब्रेकर, एकदम मोठा स्पीड ब्रेकर, काय करायचं काय नाही. आता रोडच्या साईडलाच गाडी थांबवावी लागली, ते पण एक्झाम्पल आहे की पाणी घेऊन येतात ते कोणी, तर कशी थांबवायची, काय करायची आहे, स्लोपला असल्यावरती कसं, चढांला असल्यावरती काय, एक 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 एकदम छोटं छोटं एक्झाम्पल जे ऍक्च्युअल मध्ये असतात ना, ते सगळं दाखवून दाखवून ते शिकवतात. Sir bye bye. झालं फ्रेंड्स, दुसरा डे होता फ्रेंड्स, तो पण एकदम सुपर गेला. आज ऍक्च्युली त्यांनी क्लच आणि ब्रेक बद्दल खूप शिकवलंय मला एंडिंगला. ते मेन बारकाई ते बोलले, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. एक इकडंच आणि एक पार्सल, एक एक प्यायला पाहिजे आणि एक पार्सल. Thank you. खूप दिवसांनी गेलं. हो गया. हे घेतले फ्रेंड्स आपण पायनॅपलचं पॅकेट. आता त्याच्याकडून फ्रेशली त्यांनी कापून ठेवलेत पॅकेट, ते घेऊन आणलेत. कुणासाठी आणले मी ते?
स्वतःसाठी आणलेस, अजून कोणासाठी? स्वतःलाच आवडतं पायनॅपल.
बुग्गूसाठी आणले मी आणि तुझ्यासाठी.
बुग्गू पायनॅपल कधी खाल्लं बुग्गूने?
मला आवडतात. बेल पण आणली आहे आणि नारियल पाणी पण आणलंय. आणि ते पायनॅपल खा बेटा, मम्मा संपवून टाकेल. जसं सकाळी बघितलं होतं फ्रेंड्स, डाळ भिजत ठेवली होती मुगाची, आता त्याचे भजी बनवणं चालू झालंय.
त्याच्याच एका साईडला मी पण संध्याकाळचे दुपारचे जरा भांडे धुवून घेतोय.
मिक्सरला पण 5 वर्ष होते.
काय तेव्हाचा मिक्सर आहे ना?
मग
हो.
TV, mixer,
TV गेलं, टीव्ही यायला आता एक.
वॉशिंग मशीन. इकडे मी तेल तापायला ठेवलंय आणि हे आहे त्याचं बॅटर जे तयार करून घेतलंय. थोडंसं जाडसर ठेवलंय, म्हणजे एकदम पण बारीक ह्याच्यामध्ये नाही घेतलं आणि ह्याच्यात पाणी जरा पण नाही टाकलंय. एवढ्या साऱ्या मिरच्या मी कट करून घेणार आहे. हा मिरच्या साईडला हो.
हा, हाय केलं, हाय केलं फ्रेंड्स, बघून हाय केलं बेटा. सरक आता. हे मिरची उडणार आहे. फॉर it बेटा, don't do actions.
जिरं तर थोडंसं कमी आहे, सो मी थोडंसं टाकते अजून.
I am requesting you baby, please please बेटा.
मी थोडंसं हिंग,
येस बेटा, येस बेटा. वॉटर से येस.
हे कोथिंबीर.
कसं आहे, झालं ना? ते मारापर्यंत अजिबात येऊ नको देऊ, प्लीज प्लीज प्लीज. हा, तूच खा.
तेल टाकायला पाहिजे कढईत पटकन होईल.
Okay, first lot of bhaji is ready.
बनवले वाव, मी बनवले वाव.
हा, टेस्टी खूप आहे. Time for dinner friends. त्याच्यामध्ये सकाळचा आपला टोमॅटोचा सार, भात, चपाती आणि मूग भजी. बरं, त्यात घरातली सगळं कामं आवरून झाले, पाणी विणी सगळं काय झालं. आता परत हे आवरून घेऊ आणि मग झोपायची तयारी करूच आपण. हे बघा, परत हे कोणीतरी मस्तपैकी एकदम डिझायनर, तुम्हाला माहिती आहे कोण आहे ते.
ह्या साईडला बघू, ह्या साईडला.
खूप वेळ गेला. मी CBSE, ICSE आणि IGSC, I think हा तो वाला बोर्ड मी सर्च करतोय कोणतं बेटर आहे.
हा या साईड
तर पर्सनली डेव्हलपमेंटसाठी आणि फ्युचर ग्रोथसाठी I think ICSE is better.
इथे बस, इथे
आणि आज आपण जे स्कूल बघून आलोय ते इंटरनॅशनल स्कूल आहे. येस, फीस थोडीशी त्याची आहे, बऱ्यापैकी आहे, नंतर जमलंच तर सांगू. तर आत्ता आज इंटरॅक्शन डे होता, मस्तपैकी झालाय and they found it good. आता एवढंच की आता काय ऑनलाईन फॉर्मॅलिटीज बाकी आहेत ते आपण भरू. पण पूजा पण बोलते आणि मी पण अजून एक दोन स्कूल अजून बघणं चालू आहे, पण मोस्टली ह्या स्कूलवरती पण जोर देऊ. आता पूजाने कोणता लावलाय? कारवान. कशावर आहे?
पुरा येईल.
तर येस, असं होतं फ्रेंड्स टोमॅटोचा सार, मूग भजीची रेसिपी आपण शेअर केली. Along with that, hope you enjoyed watching the entire vlog. का वेळ दिलात आजचा आपला व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये.
Bhavya, ए Bhavya,
Thank you so much for watching friends. Take care, bye bye.
ते स्कूलमध्ये केलं ना असं उड्या मारल्या, स्कूलमध्ये केलं, जम्प केलं,
अच्छा, स्कूलमध्ये जम्प केलं भाव्यानी खूप सारा. Bhaavya खूप सारी खेळली स्कूलमध्ये. हा, बॉलनी खेळली.
बॉलने खेळले खेळली.
खूप रडत होती की तिला स्कूलमध्ये जायचं आहे.
त्यात व्हिडिओ काढला पाहिजे होतास.
अलाउड नसेल पूजा अँड स्कूल सेफ्टी.
पण ॲज अ मेमरी म्हणून
हा, thank you so much for watching. Bye.
Bye. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन रेसिपी सोबत.